अभय युवा कल्याण केंद्र संचलित आर्ट्स महिला महाविद्यालयात कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव अंतर्गत धुळे विभाग बॉल बॅडमिंटन पुरुष व महिला स्पर्धेला प्रारंभ. धुळे शहरातील अभय युवा कल्याण केंद्र संचलित आर्ट्स महिला महाविद्यालय धुळे येथे आज दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेनऊ वाजता कवयित्री बहिणाबाई उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव अंतर्गत धुळे विभाग आंतर महाविद्यालयीन पुरुष व महिला स्पर्धेस प्रारंभ करण्यात आला. धुळे विभाग क्रीडा समितीने महाविद्यालयावर स्पर्धा भरवण्याची जबाबदारी टाकली होती. त्यानुसार स्पर्धेत एकूण पुरुषांचे चार तर महिलांचे सहा संघ सहभागी झाले. त्यात जयहिंद महाविद्यालय धुळे, विद्यावर्धिनी कॉलेज, माधव पालेशा वाणिज्य महाविद्यालय, आर सी पटेल फार्मसी कॉलेज शिरपूर, तर महिलांचे विद्यावर्धिनी महाविद्यालय, अभय महिला महाविद्यालय, जयहिंद महाविद्यालय, सिस्टर महाविद्यालय, माधव पालेशा महाविद्यालय, आर सी पटेल शिरपूर या संघांनी सहभाग नोंदविला असून स्पर्धेचे प्रास्ताविक क्रीडा संचालक प्राध्या प्राध्यापक डॉक्टर व्ही एल पाटील यांनी केले. तर यावेळी आलेल्या मान्यवरांचे स्वागत गुलाबपुष्प देऊन करण्यात आले. यावेळी मागील वर्षी विद्यापीठ खेळाडू व राष्ट्रीय खेळाडू यांचे गुलाबपुष्प देऊन स्वागत करण्यात आले. त्याचबरोबर बॉल बॅडमिंटन खेळाच्या मैदानात आंतरमहाविद्यालयीन बॉल बॅडमिंटन व महिला स्पर्धेचं उद्घाटन संस्थेचे कार्यालयीन अधीक्षक माननीय बी एम पाटील यांनी श्रीफळ वाढवून उद्घाटन केले. तर यावेळी त्यांनी खेळाडूंना शुभेच्छा देखील दिल्या. तर अध्यक्ष म्हणून प्राचार्य डॉक्टर एस जी बाविस्कर सर हे होते. तर राजीव गांधी माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक संजय पवार, अभय बी एड कॉलेज प्राचार्य डॉक्टर वैशाली सोनवणे आदी मान्यवर उपस्थित होते. विद्यालयाचे शारीरिक शिक्षक डॉक्टर के जी बोरसे, धुळे क्रीडा समिती सदस्य प्राध्यापक नितीन पाटील, डॉक्टर नितीन वाडके, प्राध्यापक विजय पाटील, प्राध्यापक पल्लवी वाडके, प्राध्यापक शशिकांत पाटील आदी शिक्षक वर्ग देखील या ठिकाणी उपस्थित होते. तर यावेळी जिमखाना प्रमुख प्राध्यापक जी जी धनगर, प्राध्यापक पी टी पाटील सदस्य देखील उपस्थित होते. तर या स्पर्धेतून धुळे विभाग बॉल बॅडमिंटन पुरुष व महिला संघ निवडला जाणार असून स्पर्धा यशस्वी करण्यासाठी श्री राजेश कोपे यांनी मदत केली. तर स्पर्धेचे आयोजन शारीरिक शिक्षण संचालक प्राध्यापक डॉक्टर व्ही एल पाटील यांनी केले. तर उद्घाटन प्रसंगी प्राध्यापक डॉक्टर प्रदीप पाटील, श्रीमती संध्या पाटील, प्राध्यापक श्रीमती कल्पना पाटील, प्राध्यापक डॉक्टर श्रीमती मनीषा सूर्यवंशी, प्राध्यापक डॉक्टर संजय डोटरे, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतले. तर कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक डॉक्टर मनीषा पवार, पाहुण्यांचा परिचय प्राध्यापक डॉक्टर व्ही एल पाटील यांनी करून दिला. तर आभार प्राध्यापक डॉक्टर जी जी धनगर यांनी मानले.
कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ अंतर्गत धुळे विभाग आंतर महाविद्यालयीन बॉल बॅडमिंटन पुरुष व महिला स्पर्धा भरवण्याची जबाबदारी धुळे विभाग क्रीडा समितीने आमच्या महाविद्यालयावर टाकलेले आहे. या स्पर्धेचे उद्घाटक आमच्या अभय युवा कल्याण केंद्राचे कार्यालयीन अधीक्षक माननीय तात्यासाहेब बी एम पाटील यांच्या शुभ हस्ते या आंतरमहाविद्यालयीन स्पर्धेचं उद्घाटन होणार आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमच्या महिला महाविद्यालयाचे माननीय प्राचार्य डॉक्टर बाविस्कर सर. या ठिकाणी खास करून आमच्या कॅम्पसमध्ये राजीव गांधी माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक आणि नाशिक टी डी टी डी एफचे अध्यक्ष माननीय बापूसाहेब संजय पवार सर, धुळे विभाग क्रीडा समितीचे सचिव माननीय प्राध्यापक महेंद्र नगराडे सर, ज्येष्ठ प्राध्यापक doctor professor K G Borse sir, या ठिकाणी झेड बी पाटील महाविद्यालयाचे क्रीडा संचालक नितीन वाडके सर, तसेच माधव पालेशा वाणिज्य महाविद्यालयाच्या क्रीडा संचालिका माझ्या पी एच डीच्या स्टुडंट पल्लवी वाडके मॅडम, या ठिकाणी खास करून गरताळ महाविद्यालयाचे जे प्राचार्य आहेत पावरा सर पण उपस्थित झालेले आहेत. तसेच या ठिकाणी सर आपलं पण संघ व्यवस्थापिका उपस्थित आहेत. या ठिकाणी आमचे सर्व सहकारी प्राध्यापक बंधू भगिनी आणि उपस्थित खेळाडूंनो, आमच्या अभय युवा कल्याण केंद्राच्या वतीने या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत करतो. खरं म्हणजे आमचं महाविद्यालय हे गेल्या तीस पस्तीस वर्षापासनं आंतरमहाविद्यालयीन बॉल बॅडमिंटन पुरुष व महिला स्पर्धा आयोजित करत आहे. खरं म्हणजे एक ख्याती राहिलेली आहे संपूर्ण विद्यापीठामध्ये. आंतरविभागीय स्पर्धा पण अनेकदा आमच्या महाविद्यालयाने या मैदानावर आयोजित केलेल्या आहेत आणि अनेक राष्ट्रीय खेळाडूंचं पावलं या मैदानाला लागलेलं आहेत. अनेक राष्ट्रीय खेळाडू इथून निघालेले आहेत, खेळलेले आहेत, ते विद्यापीठ झालेले आहेत. मी जास्त वेळ घेत नाही, पण दोन मिनटं फक्त प्रास्ताविक करतो. तात्यासाहेब, या ठिकाणी मुलांचे चार संघ सहभागी झालेले आहेत. त्यात माधव पालेशा वाणिज्य महाविद्यालय धुळे, झेड बी पाटील महाविद्यालय धुळे, विद्यावर्धिनी महाविद्यालय धुळे आणि आर सी पटेल कला वाणिज्य महाविद्यालय शिरपूर. आणि मुलींचे देखील एकूण सहा संघ सहभागी झालेले आहेत. त्यापैकी चार संघ आहेत माधव पालेशा वाणिज्य महाविद्यालय, विद्यावर्धिनी महाविद्यालय, सिस्टेल महाविद्यालय आणि झेड बी पाटील महाविद्यालय. आणि सिलेक्शन ट्रायलसाठी तीन तीन मुली आलेल्या आहेत. आर सी पटेल कला वाणिज्य महाविद्यालय शिरपूरच्या तीन मुली आहेत, आपल्या महिला महाविद्यालयाच्या तीन मुली सिलेक्शन ट्रायलसाठी या ठिकाणी आलेल्या आहेत. मी या स्पर्धेतूनच धुळे विभागाचा आंतरविभागीय बॉल बॅडमिंटन संघ निवडला जाणार आहे पुरुष आणि महिला संघांचा. आणि दिनांक सत्तावीस डिसेंबर रोजी पंकज कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालय चोपडा येथे तो संघ त्या ठिकाणी प्रतिनिधित्व करणार आहे आणि तिथूनच उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाचा बॉल बॅडमिंटन संघ निवडला जाणार आहे. मी या ठिकाणी समाजासाठी धावणारं असं व्यक्तिमत्व आहे. आमच्या खेळाडूंचं केव्हाही कौतुक असेल, काय असेल, तात्यासाहेब नेहमीच पुढे असतात. तर मी या ठिकाणी तात्यासाहेबांचा सत्कार
तयार होत आहेत आणि कदाचित आमच्या महाविद्यालयातील ही ही बॉल बॅडमिंटनची शेवटची स्पर्धा असेल.
त्यांच्या का त्यांच्या काळातील आमच्या महाविद्यालयातली शेवटची स्पर्धा असेल, तर त्यांचाही सत्कार ह्या ठिकाणी व्हावा. आणि आमच्या संस्थेचे जे कार्यालय अध्यक्ष आहे.
आज धुळे जिल्ह्यातील ज्या महाविद्यालयात ज्या ज्या महाविद्यालयांनी या ठिकाणी सहभाग नोंदवलेला आहे त्या महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांसाठी बॉ बॉल बॅडमिंटन स्पर्धेचं उद्घाटन पुरुष व महिला हे दोघांचं उद्घाटन जाहीर झा म्हणजे झालं बुवा असं मी जाहीर करतो. आणि सर्वांचं संस्थेच्या वतीनं आणि महाविद्यालयाच्या वतीनं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, खरं म्हणजे तुम्ही स्पोर्ट्समॅन, ही संधी प्रत्येकाच्या जीवनामध्ये मिळू शकत नाही. हे तुम्ही फार भाग्यवान आहात की तुम्हाला हे चांगलं शरीर मिळालं. ते शरीर या स्पोर्ट्सच्या माध्यमातून त्याची वृद्धी व्हावी या हेतूनं आपण यापुढेही या स्पर्धांमध्ये सहभाग नोंदवायचा आणि भाग घ्यायचा. प्रत्येक व्यक्ती ही स्पर्धेत यशस्वी होते असं नाही, पण ती चिकाटी आणि ती जिद्द आपल्या मनात बाळगावी आणि आपण बाळगूया. आणि या निमित्तानं खरं म्हणजे तुम्हाला माहिती असेल, या स्पर्धा हे नोव्हेंबर डिसेंबर डिसेंबर आणि जानेवारीच्या दरम्यान का घेतल्या जातात याचं तुमच्या मनात असं कधीतरी एखाद्या वेळेस आलं असेल की का घेतल्या जातात, कारण हे दिवस जे आहेत हे शरीराच्या दिवस, याच्याने शारीरिकदृष्ट्या शास्त्रीयदृष्ट्या या दोघांचा जर विचार केला तर या दिवसामध्ये प्रत्येक माणसाच्या किंवा पुरुषाच्या महिलेच्या अंगात जी शक्ती तयार होते याच्यात बघा हिवाळ्यात जेवणाचा आहाराचा देखील परिणाम तुम्हाला जाणवत असेल. उन्हाळ्यात तुम्ही एवढं जेवण करू शकत नसाल जे हिवाळ्यात करतात. म्हणून हिवाळ्यात याच दोन तीन महिन्याच्या दरम्यानच्या काळात या वेगवेगळ्या स्पर्धा महाराष्ट्रभर नव्हते देशामध्ये होत असतात. याचं कारण खऱ्या अर्थाने तुम्हाला हा एखादा प्रश्न येऊ शकतो हे लक्षात ठेवा. आमच्यासारखा जर खोडसर एखादा परीक्षक असेल प्रश्नपत्रिकेत निश्चित टाकेल की ह्या दोनच महिन्यात तीन महिन्यात का केला जातो, त्याच्यातही ऑर केले ऑर असतात. म्हणून आपण या स्पर्धांमध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने सहभाग नोंदवत राहावा आणि आपल्या पुढील भावी आयुष्यात मी संस्थेच्या वतीनं तुम्हाला सुयश इच्छितो आणि माझं दोन शब्द संपवतो.
संस्था आणि महाविद्यालय दरवर्षी आम्हाला ही संधी उपलब्ध करून देते, त्यामुळे संस्थेचे विशेष धन्यवाद नमूद करतो. आज संस्थेचे अधीक्षक महाशय बी एम तात्या पाटील, मुख्याध्यापक संजय पवार सर, माझे सहकारी बंधू भगिनी यांनी सर्व सहकार्य, टीचिंग, नॉन टीचिंग यांच्या टीमने आपल्यास आज उपलब्ध करून दिलेलं खेळाडू खेळाडूंसाठी ग्राउंड ग्राउंड आहे, त्याच्यासाठी तुम्ही आनंद घ्यावा आणि तुमच्यामधलं स्किल सर्वांसमोर प्रसारित करावं. त्यासाठी तुम्हाला सर्वांना संस्थेच्या आणि महाविद्यालयाच्या वतीने शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय.